तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण Rain Pipe कशा पद्धतीनं काम करतो हे समजून घेणार आहोत बघा. तर आता आपण प्रत्येक वॉलवर जाऊन इन ॲक्च्युअल आपण कशा पद्धतीनं बंद किंवा चालू करतो आणि हे किती फुटाचं ह्या पाईपद्वारे ही जे अंतर भिजतंय ते आपण बघूयात. चला या. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला समोरच्या चार पाच ओळीला आपण मागच्या आपण रेन पाईपद्वारे पाणी लावलेलं आहे बघा. समोर जे पीक आहे ते कांदा आहे बघा आणि मोठमोठाला जे तुम्हाला पीक दिसतंय ते आहे पेरू. म्हणजे पेरू प्लस कांदा हे आपलं मिश्र अर्थ आपलं काय म्हणतो त्याला मिश्र संयोजनाचं हे आपलं व्यवस्थापन आहे. आणि आता कशा पद्धतीनं पाणी लावायचं बघा. इथे एक वॉल आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी साचलेलं आहे. आता आता हे मी या ओळीला पाणी सुरू केलं, बरोबर आहे. आता थोडंसं तुम्ही झूम केलं तरी चालेल. आता इथून हे पाणी सुरू झालं बघा. मग आता काय करायचं, हे एक सुरू करायचं, पलीकडं मागचं बंद करायचं. आता इथं वॉल आहे बघा, तुम्ही या थोडंसं जवळ या, थोडंसं वॉलच्या जवळ या. इथं वॉल आहेत बघा आणि खाली आपण सबलाईनला हे वॉल लावलेले आहेत. तुम्हाला वॉल दिसतंय का?
हम्म.
हां. आता हे बंद केलं की पाणी बंद झालं आणि पलीकडे प्रेशर वाढलेलं आहे. आणि हे रेन पाईपचं जे आपली ही जी मधली जी ओळीमधलं जे अंतर आहे ते आहे आठ फूट. Rain Pipe ज्या कंपन्या तयार करतात, जे किसान असेल किंवा कुठलंही असेल, त्या असं क्लेम करतात की Rain Pipe आतरल्यावर दहा फुटाची जागा Rain Pipe cover करतो. पण इन ॲक्च्युअल हे आपण आठ फुटाचं अंतर आहे आणि इतकंच रेन पाईपद्वारे हे पीक भिजतं. तुम्ही कांद्यासाठी, कोथिंबिरीसाठी, बारीक बारीक पिकासाठी तुम्ही रेन पाईपचा वापर करू शकतात. आता इकडे चालू झालं बघा, आलं का तुम्हाला दिसायला का? वाटलं तर आपण तसं फिरून येऊ. या या मध्ये या, तिकून या बघा. आता दिसते का तुम्हाला? तुम्ही इकून या मंगेश सर, तुम्ही इकून या. आणि काय करा, हे असं बघा, ह्या हे ह्या पाण्याचा फ्लो इकून येईल. तुम्ही व्हिडिओ असा घ्या. आणि आता रेन पाईपचा मूळ मुद्दा किंवा मेन हेतू काय तर बघा, व्हिडिओ छान यायला ना. तर बघा आता ह्याचा आपण डायरेक्ट सर्वांनी वॉल सोडून आपण सबलाईनला वॉल सोडून आपण डायरेक्ट सुद्धा पाणी देऊ शकलो असतो. पण आता हे लावण्याचं कारण म्हणजे आपण थंडीचे दिवस आहेत आणि कांद्याची आपण लागवड केलेली आहे. आणि सकाळी सकाळी बघा जी धुई येते, सकाळी सकाळी जे फॉग येतात ते फॉगमुळं आपले रोपं करपू शकतात. त्याच्यामुळे फॉग आल्यावर आपण हे दहा दहा मिनटं पाच पाच मिनटं जर Rain Pipe सुरू केलं तर ही धुई धुवून जाते आणि आपलं रोप करपण्याची जी अवस्था असेल ती कायमचं नाहीच होतं. त्याच्यामुळे रेन पाईपचा हा अतिशय छान वापर आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे Rain Pipe कशा पद्धतीनं काम करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुढच्या टॉपिकमध्ये आपण पुढे नवीन काय कुठल्या तरी छान विषयाबद्दल व्हिडिओ बनवूयात. तर बघा, पेरू प्लस कांदा.